Welcome to Rashmi's Rasoi. आपण बार्बेक्यू किंवा हॉटेलमध्ये गेलो का स्टार्टर्समध्ये नेहमी क्रिस्पी कॉर्न्स ऑर्डर करत असतो, पण आज मी तुम्हाला अगदी घरच्या घरी हे क्रिस्पी कॉर्न्स कसे बनवायची ही रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. क्रिस्पी कॉर्न बनवण्यासाठी आपण हे मक्याचे दाणे घेतलेत काढून, नंतर मैदा यूज करणार आहोत, कॉर्नफ्लॉवर, कोथिंबीर मूठभर, तळायसाठी तेल, एक लेमन यूज करणार आहोत, आलं लसूण आणि मिरचीचा क्रश बनवून घेतलाय आपण हा, चाट मसाला अर्धा चमचा, एक टेबलस्पून बटर, दोन टेबलस्पून आपलं टोमॅटो केचप आणि चवीप्रमाणे मीठ यूज करणार आहोत. सर्वात आधी हे जे मक्याचे दाणे आपण घेतलेत हे आपण बॉईल करून घेणार आहोत. तर चला गॅसवर पाणी ठेवते गरम करत. गॅसवर आपण हे पाणी उकळत ठेवलेलं, अगदी पाव चमचा एवढं मीठ ॲड करते ह्यात. नंतर ह्याचे मक्याचे दाणे आहेत हे आपण ह्याच्यावर ॲड करणार आहोत आणि एक पाच ते सहा मिनिटासाठी हे मक्याचे दाणे हाय फ्लेमवर व्यवस्थित आपल्याला बॉईल करून घ्यायचे आहेत. थोडं स्टर करते ह्याला. हे बघा, पाच ते सहा मिनिटं झाली आपण हे मक्याचे दाणे बॉईल करत ठेवलेले आणि बघा तुम्ही बघू शकता किती छान हे फुलले गेलेत. म्हणजे असे तुम्ही बघू शकता असे टम्म फुलतात ना तसे ते फुललेत. आता गॅसची फ्लेम मी स्विच ऑफ करते आणि हे सर्व दाणे आहेत ह्या स्टेनरमध्ये आपण असे काढून घेणार आहोत. सर्व दाणे मी अशाच पद्धतीने ह्या स्टेनरमध्ये काढून घेते. हे बघा, हे मक्याचे दाणे आपण ह्या स्टेनरमध्ये काढून घेतलेले, ह्या बोलमध्ये मी काढून घेते. सर्व पाणी निथळून घ्यायचे आणि लक्षात ठेवा काय गार हो म्हणजे होण्याची गरज नाही त्याला. आता हे मक्याचे दाणे आपण काढून घेतले की आपण त्यात दोन चमचे पहिला मैदा घालणार आहोत, नंतर दोन चमचे कॉर्नफ्लॉवर. मैदा आणि कॉर्नफ्लॉवर भरपूर प्रमाणात आपल्याला यूज करायचे आहे तरच हे आपले कॉर्न छान क्रिस्पी बनतात. आता ह्याला व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं अगदी अलगद हाताने. हे बघा, व्यवस्थित असं हे मिक्स करून झालंय. आता ह्याच्यावर आपण थोडंसं पाणी शिंपडणार आहोत. अगदी दोन चमचे एवढंच पाणी घेते मी. असं ह्याच्यावर स्प्रिंकल करायचं आणि पुन्हा हे मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे आपण जो मैदा आणि कॉर्नफ्लॉवर यूज केलेला तो त्याला व्यवस्थित बसला जाईल.
हे असं पाणी ॲड केल्यानंतर मिक्स करून झालं की पुन्हा आपण ह्याच्यात मैदा आणि कॉर्नफ्लॉवर घालणार आहोत. दोन दोन चमचे पुन्हा मी घेते. आता हा कॉर्नफ्लॉवर घेतलाय आणि पुन्हा याला व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे मक्यांना ते छान कोट होईल. आता पुन्हा दुसऱ्यांदा पण सेम प्रोसिजर करायचं आहे. अगदी थोडंसंच पाणी त्याच्यावर स्प्रिंकल करायचं आहे. दोन चमचे पाणी तुम्ही घेतलं मोजून, आपला पोहे खायचा चमचा असतो ना, तरी पण चालेल. आणि आता ह्याच्यात आपण आणखीन दोन दोन चमचे मैदा आणि कॉर्नफ्लॉवर ॲड करणार आहोत. जरी तुम्हाला आता हे बघताना थोडंसं किचकट वाटत असेल पण अगदी सोपी पद्धत आहे. फक्त काय आपले कॉर्न हे छान क्रिस्पी राहण्यासाठी आपण ही प्रोसिजर दोन वेळा रिपीट केली आहे. आता हे मिक्स करून झालेत. आता ह्यात मी चवीप्रमाणे मीठ ॲड करते. मीठ आत्ता ॲड करायचे जेव्हा आपलं तीनदा पीठ ॲड करून झालं की. हे बघा, मीठ ॲड केल्यानंतर व्यवस्थित मिक्स करूया. आणि आता ह्याला जे एक्स्ट्राचं पीठ आहे ह्या बोलमध्ये, हे बघा तुम्ही बघू शकता, तर एखादी चाळण किंवा स्टेनर घेऊन ते एक्स्ट्राचं पीठ काढून घ्यायचं आहे. हे बघा, हे दाणे मी ह्या स्टेनरमध्ये काढते आणि अलगद हातानेच, कारण का वरती आपण ह्याला पिठाने छान कोट केलंय, अगदी अलगद हाताने ह्याला फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे जे पण एक्स्ट्राचं पीठ आहे ते हे बघा असं ह्या प्लेटमध्ये निघालंय. असंच हे सर्व दाणे मी काढून घेते. हे बघा, सर्व आपण हे दाणे व्यवस्थित स्ट्रेन करून घेतलेत. आता लगेचच फ्राय करायला सुरुवात करूया. हे बघा, तेल गरम झालंय का आपण चेक करून घेऊया. फक्त लक्षात ठेवा, हे बघा आपण हा मक्याचा दाणा घातलाय, लगेच तो वरती नाही आलाय, असंच आपल्याला तेल हवंय गरम, म्हणजे खूप हाय हीटवर आपल्याला हे दाणे तळायचे नाहीयेत. Low medium low to medium फ्लेमवरच ठेवून हे दाणे आपल्याला तळून घ्यायचे. आता हे दाणे मी ॲड करते ह्याच्यात आणि अगदी गॅसची फ्लेम आपण लोवर ठेवायची आहे. थोडंसं अर्ध असं ना झाकण द्यायचं आहे ह्याच्यावर, कारण का सर्वांनाच माहिती आहे हे मक्याचे दाणे तळताना थोडे उडतात.
तीन मिनिटं झालेत. हे आपण जे हाफ झाकण ठेवलेलं हे काढून घेऊया. तुम्ही बघू शकता सर्व हे मक्याचे दाणे कसे वरती आलेत. आता ह्याला आपण व्यवस्थित स्टर करून घ्यायचे आहेत आणि हे क्रिस्पी होईपर्यंत आणखीन तीन मिनिटासाठी मीडियम टू लो फ्लेमवर ह्याला व्यवस्थित आपण फ्राय करून घ्यायचं आहे. आणि जर असं लो फ्लेमवर तुम्ही फ्राय केलेत तर ते छान क्रिस्पी पण होतात आणि उडत देखील नाही, नाहीतर तुम्हाला माहिती आहे ते लगेचच तेलात फुटले जातात. आता ह्याला आपण मीडियम फ्लेमवर छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घेऊया. हे बघा, आणखीन तीन मिनिटं झालेत. आपण झाकण ठेवून म्हणजे हाफ झाकण ठेवून तीन मिनिटासाठी आपण हे असेच तेलात सोडलेले. नंतर आणखीन तीन मिनिटासाठी मीडियम फ्लेमवर आपण हे छान फ्राय करून घेतलेत. आता गॅसची फ्लेम मी हाय केली, कारण का सर्वांनाच माहिती आहे का कोणतीही वस्तू आपण फ्राय करतो तेव्हा तेलातनं काढताना ती हाय फ्लेमवरच एक मिनिटासाठी तरी तळून घ्यायची आणि नंतरच काढायची असते. आता आणखीन एक मिनिट झालाय. हे बघा, हे आपले फ्राय झालेले छानसे कॉर्न आपण काढून घेऊया ह्या स्टेनरमध्ये, म्हणजे जे पण एक्स्ट्राचं तेल असेल ते निघून जाईल. आणि बघू शकता अगदी मोत्यासारखे हे मक्याचे दाणे दिसतायत. हे बघा, आता हे दाणे मी प्लेटमध्ये न काढता ह्याच स्टेनरमध्ये असंच ठेवते, म्हणजे जे पण एक्स्ट्राचं तेल असेल ते निघून जाईल. आता हे उरलेले कॉर्न आपण अगोदर सारखेच फ्राय करून घेऊया. हे बघा, थोडे थोडे करून सर्व आपले हे मक्याचे दाणे फ्राय करून झालेत. आता हे सर्व ह्या मी स्टेनरमध्ये काढून घेते आणि नंतर ह्याला व्यवस्थित आपण एक छानसं सॉटे करून घेणार आहोत. हे बघा, कॉर्नला सॉटे करण्यासाठी आपण हा पॅन ठेवलाय आणि ह्याच्यात आपण एक टेबलस्पून एवढं बटर घेणार आहोत. बटर थोडं मेल्ट होत आलं की लगेचच आपण हे आलं, लसूण आणि मिरचीचा क्रश ॲड करूया. गॅसची फ्लेम अगदी लोच ठेवायची आहे आपल्याला, म्हणजे हे करपणार नाही. आता आपण ह्यात टोमॅटो केचप घेतलाय, आपला नॉर्मल टोमॅटो सॉस असतो तो घेतलाय दोन टेबलस्पून. ही काश्मीरी मिरची पावडर एक चमचा. आता याला आपण व्यवस्थित थोडं मिक्स करून घ्यायचंय अगदी अर्ध्या मिनिटासाठी लो फ्लेमवरच.
हे बघा, टोमॅटो केचप, आलं लसूण मिरचीचा क्रश आणि काश्मीरी मिरची पावडर व्यवस्थित आपण सॉटे करून घेतली आहे. आता गॅसची फ्लेम हाय करते आणि हे आपले छान क्रिस्पी कॉर्न आपण ह्याच्यात ॲड करूया. ॲड केल्यावर गॅसची फ्लेम हाय ठेवूनच आपण ह्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. फक्त लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम हाय ठेवूनच करा, म्हणजे ते व्यवस्थित क्रिस्पी राहतील आणि सॉटे पण छान होतील. आता यात आपण चाट मसाला ॲड करणार आहोत. अगदी पाव चमचा एवढा चाट मसाला मी घेतलाय. थोडं चवीप्रमाणे मीठ ॲड करूया, थोडीशी कोथिंबीर आणि पुन्हा हाय फ्लेमवर ह्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, एक अर्ध्या मिनिटासाठी ह्याला आपण छान मिक्स करून घेतले आणि एक एक दाणा कसा छान मोकळा दिसतोय. आता आपण ह्यात अर्धा लिंबाचा रस ॲड करणार आहोत. लिंबाचा रस आवर्जून घाला, म्हणजे छान टँगी टेस्ट येते. आता हे आपले क्रिस्पी कॉर्न रेडी झाले. हे रेडी झालेले कॉर्न आपण एका सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत. सुंदर असे रेडी झालेले हे आपले क्रिस्पी कॉर्न आपण ह्या सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेतोय. तुम्ही बघितलं असेल की अगदी आपल्या घरातलेच इन्ग्रेडियंट्स यूज करून हॉटेल स्टाईल हे क्रिस्पी कॉर्न्स आपण रेडी केलेत. तुम्हाला पण जर मी बनवलेले हे क्रिस्पी कॉर्नची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की एकदा तरी ही रेसिपी घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेले हे क्रिस्पी कॉर्न्स कसे झालेत ते. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या क्रिस्पी कॉर्नचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.